हाय मित्रांनो, तर बघा मी इकडं जायलोय पाणी घेऊन. साक्षीला लागली तहान म्हणून मी जायलोय पाणी घेऊन. साक्षी कामान थकली. काय बॉटल नाही. ही साक्षी लागली हाक माराय, तिला लागली तहान काम करून. आ जाऊ दे आता, प्या. वाटली नाही उडकिली. ती म्हणती बाटलीत आणा पाणी, तर बाटलीत नाही. आता विहिरीवरून पाणी आणलंय मित्रांनो. तर बघा मोळ्या बांधायली उसाच्या, ती लागली मला वरडाय, पाणी आणा पाणी आणा. तर थांबा तुम्हाला दाखवितो साक्षी. तर हे बघा, हे इकडं बघू शकता, इकडं बांधायला लागली उसाच्या मोळ्या. आणि उन्हाचं काम करून करून तिला लागली मगापासून तहान, म्हणून मी ऊस तोडून आताच पाणी आणाय गेलो होतो. इकडं बघा लय तहान लागली काय की, माझ्यावर चिरडली ती आता, माझा राग आलाय तिला. हे बघा हे बांधलंय सगळं. हे बघा साक्षीनं बांधलंय, हे ऊस सगळं बांधलेलं आहे. हे बघू शकता. हो का, इथं आहे आम्ही अजून. लय तहान लागली का होय तुला? हा वरडाय काय झालंय का? हा हा धर पी. हा हा पीक पाणी. बघा मित्रांनो, साक्षी रुसली या. साक्षीच्या डोळ्यात आलंय पाणी, म्हणून तिला आणलंय प्यायला पाणी. पी पाणी. हा रुसली रे पोरगी कामान, गरीबाचं खूप अवघड असत रे. टां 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 टां. बघा रागवून बघायला लागली ही मुलगी. ही आहे मामाची मुलगी. कसं वाटतंय मोळ्या बांधताना? आता येते डोळ्यातून पाणी. अजून केवढं राहिलंय का बांधायचं? हा होय किती रुसून बसली रे मामाची पोरगी. काय बघायला लागली ते गुरकून? तिकडे थांबे मला दिली.
हा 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 हा. ठंडा ठंडा, कूल कूल. ये देखो, ऐसा आइडिया होता है पानी लेने का. तर बाय मित्रांनो.